शिवसेनेच्या विरोधी पक्षनेत्या म्हणून तुम्ही काम केलेलं आहे.
बरोबर.
काँग्रेससोबत जी आघाडी झाली त्या आघाडीमुळे तुमचा बळी गेला. त्या मतदारसंघामधल्या नागरिकांची ही पहिली प्रतिक्रिया आहे.
अच्छा.
तुम्हाला काय वाटतं?
नाही, ती प्रतिक्रिया त्यांची असेल तशी, पण माझी तशी प्रतिक्रिया नाही आहे. कारण इथेच काँग्रेससोबत आघाडी झाल्यामुळे 2 काँग्रेसला जागा गेल्या होत्या आणि 2 शिवसेनेला आल्या होत्या. तर कोणाला तरी थांबायचं होतं. पक्षातलं मोठं पदही माझ्याकडे होतं, त्यामुळं थांबण्याचा निर्णय आम्ही स्वतः घेतला होता.
नाही ताई, तुम्ही बोलत जरी असला तर तुमचा चेहरा असं सांगतोय तुमच्यावर अन्याय झाला.
नाही नाही, बिलकुल नाही दादा, असं काहीच नाही.
नाही, कारण एवढे दिवस.
कदाचित काय झालं आहे, माझी आई आत्ताच हे झाल्यामुळं मी थोडंसं त्यामध्ये पण होतेच. एक 15 दिवस झाले आई गेल्यामुळं, ते पण एक मोठं दुःख माझ्याबरोबर होतं. बाकी तसा काही पक्षाचा ह्याचा काही संबंध नाही आहे. कदाचित त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की चेहरा असा वेगळा का वाटतोय, पण बिलकुल नाही. पक्ष थांबण्याचा निर्णय मी स्वतः घेतलेला आहे ना, तो काही पक्षाने आमच्यावर लादलेला निर्णय नाही आहे की ज्यामुळं मी स्वतः नाराज व्हावं. आणि यापुढे तुम्ही बघतालच की ज्यावेळेस आता आपल्या प्रचार यंत्रणा ज्यावेळेस चालू होईल, छाननी होईल, मागे घेण्याची तारीख होईल, त्यानंतरचं जे प्रचाराची यंत्रणा चालू होईल त्यात नक्कीच मी स्वतः अग्रेसर होऊन माझ्या पूर्व म्हणजे महिला आघाडीची एक जिल्हा संघटक म्हणून parbhani शहरामध्ये ज्या ज्या भागामध्ये आमच्या शिवसेनेचे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्या प्रत्येक भागामध्ये फिरून आणि माझ्या विशेष करून माझ्या प्रभाग 9मध्ये की माझ्यावर ज्या विश्वास दाखवतात माझ्या महिला असेल, माझ्या प्रभागातले नागरिक असतील, त्यांनासुद्धा मी ती विनंती करणार आहे की माझ्या या उमेदवारांना त्यांनी भरपूर मतांनी निवडून द्यावं म्हणून.
शिवसेनेमध्ये महिलांची संख्या अगोदरच कमी आहे, त्यात बोलणाऱ्या महिला ज्या आहेत त्यामधून तुम्ही एक होतात. अंतर्गत जे राजकारण चालतं शिवसेनेमध्ये ते लपलेलं नाहीये. दोन गटांची जी नेहमी चर्चा असते त्या गटबाजीमुळे फटका बसला असं वाटतं का?
नाही नाही, बिलकुल नाही. कारण खासदार साहेबांचं पण बोलणं झालेलं होतं, त्यांनी पण तुम्ही राहा म्हणून सांगितलेलं होतं. पण हा निर्णय सर्वस्वी आपला असल्यामुळं कोणी थांबा म्हणा किंवा कोणी माझं तिकीट कापलं असंही नाही. कारण जर माझं तिकीट त्यांनी जर कमी केलं असतं किंवा त्यांच्याकडून तसं काय आलं असतं, निश्चित मी जोरात हे केलं असतं, त्याला विरोध केला असता की मला हे तिकीट हवं आहे म्हणून. आणि मला माहिती आहे की मी जर तसं जोर लावला असता तर मला तिकीट मिळालंच असतं ना. पण मी स्वतः थांबण्याचा निर्णय घेतल्यामुळं कोणी माझं तिकीट कापलं किंवा कोणी माझं ठेवलं आहे हा विषयच तिथं उरत नाही.
नाही, बऱ्याच प्रभागामध्ये असं आहे की नवख्या उमेदवाराला उमेदवारी दिली आहे. म्हणजे निष्ठावंत जे शिवसैनिक आहेत बाळासाहेबांपासून चालत आले तशांना उमेदवारी दिलेली दिसत नाही. कारण की आता तुमच्याच प्रभाग 9 मध्ये दिलीप ठाकूर हा शिवसेनेत कधीही नव्हता, तरी त्यांना उमेदवारी देण्यात आली. त्याच्या मागचं घोडभंगा काय?
नाही, निष्ठावंतांना डावललं असं तर म्हणता येणार नाही की भरपूर बरेच निष्ठावंत अजूनही उमेदवारीच्या ह्याच्यामध्ये आहेतच, इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये. पण तुम्ही जे म्हणतायत दिलीप ठाकूर आत्ता आले, त्यांना उमेदवारी दिली, पक्ष ज्यावेळेस एखादा व्यक्ती आपल्याकडे आलेला आहे, एखादा विषय घेऊन आलेला आहे किंवा त्यांनाही यावेळेस आमच्यासोबत लढायचं होतं, म्हणजे आत्ता आले म्हणून नाही तर ते 3-4 वर्षापासूनच आपल्यासोबत काम करत होते. फक्त चेहरा त्यांचा आत्ता उमेदवारी दिल्यानंतर लोकांना दिसतोय की त्यांना कशी काय उमेदवारी मिळाली, पण ते सोबत असल्यामुळे त्यांना एक उमेदवारी दिली आपल्या प्रभाग 9मधून.
महिलांना किती स्थान दिलं आहे?
आहेत, बऱ्याच महिला आहेत, तसं मी त्याची काउंटिंग नाही केली, म्हणजे जवळपास निम्म्याच्या वर महिला आहेतच आमच्या.
परंतु या झालेल्या आघाडीमुळे कुठेतरी महिलांना डावलल्याचं बोललं जात आहे.
नाही नाही नाही, बिलकुल नाही. झालेल्या आघाडीत महिला डावलल्या गेला असं नाही. आता माझ्या सहकारी वंदनाताई कदम म्हणून आहेत विधानसभा संघटक, ज्यांना आता हे जे पद होतं ते त्यांना आम्ही देणार आहोत, तर त्यांनासुद्धा उमेदवारी मिळाली आहेत. आपल्या प्रभाग 5मधूनच ते आहेत. त्याचबरोबर शुभम पाष्टे आमच्या प्रभागामधला आहे, त्याच्या मिसेसला दिलेला आहे. सगळ्या आमच्या ओळखीच्या आहेत, परिचित आहेत आणि सोबत कामही करणाऱ्या होत्या त्या त्या भागामध्ये. त्या बाहेर जरी येऊ शकत नसल्या तरी त्या त्या भागामध्ये, कारण महिलांना खूप अडचणी असतात, हे सगळ्यांनाच माहिती आहे की ज्यावेळेस राजकारणामध्ये येऊन काम करायचं असतं त्यावेळेस महिलांना खूप अडचणी येतात. काही जणी उघडपणे बाहेर येतात, काही जणी येत नाहीत. त्या त्या आपल्या आपल्या गल्लीपुरतं आम्ही मर्यादित राहतो किंवा तेवढ्यापुरतं काम बघतो. त्यापैकी काही आमच्या महिला आहेत, त्यामुळे जरी त्या आत्ता दिसत असल्या तरी पूर्वीपासून त्या आमच्यासोबत काम करत होत्या, हे मी अगदी तुम्हाला निक्षून सांगू शकते.
शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून parbhani ची ओळख राहिलेली पहिल्यापासून.
हो.
तुमचा जुना सहकारी पक्ष जो आहे भाजप, त्याला या ठिकाणी मोठं लोकप्रतिनिधित्व कधी मिळवता आलं नाही, विधानसभा असेल, लोकसभा असेल. परंतु हे होत असताना सुद्धा आज ते जवळपास 41 उमेदवार घेऊन मैदानात उतरतात आणि तुमची परिस्थिती अशी आहे की तुम्ही अर्ध्या उमेदवार सुद्धा नीट पद्धतीने देऊ शकले नाही.
बरोबर आहे.
आणि ज्या काँग्रेसला शिव्या देऊन तुम्ही पक्षाचं राजकारण आजपर्यंत चाललं त्यांनाच सोबत जावं लागलं. शिवसेनेची कुठेतरी अशी म्हणजे हे दिसत नाही का, अगदी का दिसत नाहीये का? कारण तुम्ही ज्यांच्या विरोधात होतात ते आज तुम्ही सोबत घेतायत.
नाही नाही. हां.
सोबत घेताना जागा वाटपामध्ये तुम्हाला कमी म्हणजे लहान भावाची भूमिका घ्यावी लागते आणि जो तुमच्या सोबत होता कायमस्वरूपी तो तुमच्या विरोधात आहे आणि तो जास्त उमेदवार देतोय.
जास्त उमेदवार देतोय म्हणजे त्यांनी पण आयात केलेलेच उमेदवार आहेत दादा, म्हणजे सांगायचं म्हणलं तर आपण. आणि आम्ही ज्यांच्या विरोधात लढत होतो आणि आज आम्ही त्यांच्यासोबत आहोत इलेक्शनमध्ये, पण भाजप ज्यांच्या विरोधामध्ये हिंदुत्वाचा विचार घेऊन लढत होतं, आज ते त्यांच्यातलेच पक्षातल्या लोकांना स्वतःच्या पक्षामध्ये येण्यासाठी धडपड करतात, स्वतःच्या पक्षामध्ये घेतात. ED असेल, काय असेल, काय काय लावून त्यांच्या मागे त्यांना त्यावर दबाव आणून स्वतःच्या पक्षामध्ये घेतात. हे कितपत योग्य आहे? आम्ही तरी सोबत लढतोय, ते तर आपल्या पक्षामध्ये घेऊन लढतायत. मग कुठं गेलं तुमचं हिंदुत्व? ज्या काँग्रेसच्या विरोधामध्ये तुम्ही हिंदुत्वाच्या विचारावरती लढत होतात, मग आज तुमचं हिंदुत्व कुठे आहे? आपण बघत असाल मोठे नेते जे मुख्यमंत्री राहिलेले होते असे सुद्धा BJPमध्ये जात आहेत. आज आपल्या parbhani शहरामधले वरपुडकर असतील ते सुद्धा BJPमध्ये जात आहेत. यांना काय पक्षाने कमी केली होती का? यांनाही पक्षाने भरभरून दिलेलंच होतं ना, मग कशामुळे जायचं होतं? आणि जायचं काही कारणच नव्हतं ना. पक्ष यांच्या ताब्यामध्ये होता, पक्ष नेतृत्व ते स्वतः करत होते, मग त्यांनी BJP का स्वीकारलं असंही म्हणायला काय हरकत नाही ना आपल्याला. आपण तोही विचार केला पाहिजे ना. आज आम्ही सोबत लढतोय पण ते बरोबर घेऊन लढतायत. हाय
परंतु असे असे अनेक उमेदवार.
आयातांची संख्या तुमच्याकडे सुद्धा खूप आहे parbhani महापालिकेचा जर विचार केला, मग त्यांच्यावरच फक्त आयात करून लोकांना निवडणूक लढवतात असा आरोप कितपत योग्य वाटतो तुम्हाला?
आहे ना, आहे ना. आम्ही महाविकास आघाडी केली, पक्षाबरोबर घेतोय, पण आम्ही ज्या पद्धतीने एकत्र येतोय तर आम्ही कोणावर दबाव टाकत नाही आहे. पण हे जे आणतायत त्यांचा दबाव कोणत्या प्रकारचा आहे हे सर्वश्रुत आहे. सगळ्या नागरिकांना, जनतेलासुद्धा हे माहिती आहे की हे कोणता दबाव आणि कशा पद्धतीने टाकतायत. आणि फक्त स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी हे लोक फक्त BJPमध्ये जात आहे असा माझा अगदी निक्षून त्याच्यावरती आरोप आहे.
नाही, तुमचं आयात करणं वेगळं आणि त्यांचं आयात करणं वेगळं, हे जस्टिफाय कसं होईल?
आता आपण पाहतोच आहे ना, तुम्ही तोच मला प्रश्न फक्त फिरून विचारताय की आपण बघतो आहे की कोणावरती कोणते कोणते आरोप, म्हणजे फक्त स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठीच हे नेते तिकडे जात आहेत. आणि आम्ही जे करतोय आघाडी ते आम्ही आमच्या एकमेकांच्या अगदी हसीखुशीने करतोय. आणि हे मात्र दबाव आणून स्वतःच्या पक्षामध्ये लोकांना घेतात का, तर स्वतःचा पक्ष वाढला पाहिजे. आज यांच्यामध्ये मागच्या वेळेस आपण बघितलं तर parbhani महानगरपालिका असेल यामध्ये BJPची काय अवस्था होती आणि आज आपण बघतोय की समजा ते जरी स्ट्रॉंग 41 उमेदवार जरी देत असतील तरी ते कोणत्या पद्धतीने आणलेले उमेदवार आहेत हेही आपण विचार केला पाहिजे की कोणते तरी कोणाचा तरी EDची चौकशीच लावणं असेल, कोणावरती कोणत्या वेगवेगळ्या प्रकारचे दबाव असतील, कोणी काही सगळं उघडपणे येऊन आपल्याला सांगत नाही ना.
हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून तुम्ही भाजपवर आता टीका केली,
यस.
shivsena वर सुद्धा तीच टीका केली जाते की तुम्ही मुस्लिम उमेदवार घेताय, मग वेगळे कसे दोघं जण तुम्ही?
मुस्लिम उमेदवार घेतो, पण मुस्लिम उमेदवार हे बाळासाहेबांच्या पासून आमच्या पक्षामध्ये आहे. हे आजचा घडीचे उमेदवार आम्ही घेतले असं नाही आहे. हे बाळासाहेब ज्यावेळेस बाळासाहेबांची ज्यावेळेस होते त्यावेळेसुद्धा आमचे भरपूर मुस्लिम उमेदवारसुद्धा होते. आमच्या मागे एकेकाळचे शिव वाहतूक सेनेचे का कोणते ते पण एकजण मुस्लिमच हे होते आणि आहेत ना आमच्या पक्षामध्ये अजूनही जुने जाणकार जे आहेत ते सुद्धा आमच्या पक्षामधले मुस्लिमच आहेत. ते फक्त आम्ही आत्ता घेतोय किंवा हिंदुत्व सोडले हे जे काहीतरी वल्गना करतात भाजपवाले ते तसलं काही नाही आहे. पहिल्यापासून आम्ही मुस्लिम लोकांना दिलेले जे आपल्या भारतीय संविधानानुसार आहे त्यानुसारच आम्ही सगळ्यांना व्यवस्थित उमेदवारी दिलेली आहे.
परंतु या सगळ्या आघाडीच्या जे आता चालू आहे सध्याला, त्याच्यामुळे कुठेतरी इतर विरोधकांना त्याचा फायदा होत नाही ह्याची गॅरंटी काय आहे?
नाही, आता आम्ही ज्या ताकदीने उतरलेलो आहोत निश्चितच त्याचा विरोधकांना काही फायदा होणार नाही आहे. आणि महाविकास आघाडीचा महापौर parbhani महानगरपालिकेवर बसेलच. खासदार बंडू जाधव साहेब असतील आणि आमदार राहुल पाटील साहेब असतील यांच्या नेतृत्वामध्ये हे parbhani महानगरपालिकेचं सध्याची आपली निवडणूक होत आहे. आणि तेवढ्या आत्मविश्वासाने मी सांगेल की निश्चित ह्याचा रिझल्ट आपल्याला येत्या काही दिवसामध्ये दिसेलच आणि parbhani महानगरपालिकेवर नक्कीच महाविकास आघाडीचाच महापौर बसणार आहे.
पक्षाकडून काय राजकीय पुनर्वसनाचा शब्द देण्यात आला आहे का आपल्याला?
नाही, तसं काही नाही. आम्ही तो पक्ष, कारण स्वतः आम्ही थांबण्याचा निर्णय घेतल्यामुळं पक्षाने आम्हाला काही शब्द द्यावा ही आम्ही इच्छा व्यक्तच केली नाही ना, कारण पक्षाने भरभरून दिलेलं आहे.
ऑफर जरी आली तर दुसऱ्या पक्षांकडून तुम्ही जाणार
नाही. नगराध्यक्षसारखं पद फक्त पक्षाने सोडा म्हटल्यावर सोडलेलं होतं. पक्षाने भरभरून दिलेलं आहे, आत्तापर्यंत दिलेलं आहे. मी 3 टर्म नगरसेविकेची संधी मला पक्षाने दिलेली होती. विरोधी पक्षनेता होते, शिक्षण सभापती राहिले होते, DPDCला मी होते. अजून पक्षाने आपल्याला काय द्यावं? आणि सध्या तर महिला आघाडीचं जिल्हा प्रमुख पदसुद्धा माझं काम आणि माझं सगळं पाहूनच पक्षाने दिलेलं आहे ना, त्यामुळं पक्षाने काही माझं पुनर्वसन करावं वगैरे याची काही हा तिथं अर्थच उरत नाही या शब्दाला काही. Okay, thank you.
धन्यवाद.